या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
ग्रामपंचायतीची निवडणूक लढवायची आहे, मग तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. जर निवडणूक लढवायची असेल तर सरकारनं लागू केलेली नवीन पात्रता तुमच्यासाठी असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आता पाच वर्षात थकबाकीदार नसलेल्या व्यक्तीलाच ग्रामपंचायत निवडणुकीस उभे राहता येणार आहे. ग्रामपंचायतीच्या कराची थकबाकी मोठी आहे, हे कमी करणं एक मोठं आव्हान ठरत आहे. यासाठी शासन स्तरावर लवकरच मोठे निर्णय घेणार आहे. यात समृद्ध पंचायत राज अभियान काळात एक रकमी कर भरल्यास पन्नास टक्के करमाफी देण्यात येणार आहे. तर पाच वर्षात थकबाकीदार नसलेल्या व्यक्तीलाच ग्रामपंचायत निवडणुकीस उभे राहता येणार आहे. याबाबत सरकार लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. मंत्री जयकुमार गोरे सोलापूर शहरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सरपंच कार्यशाळेत ग्रामविकास मंत्री बोलत होते. ग्रामीण भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. गावातील प्रश्न गावातच सुटण्यासाठी ग्रामविकास काम करत आहे. शासनाच्या सर्व योजनांची एकत्रित अंमलबजावणी करण्यासाठी समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येत असल्याची माहिती जयकुमार गोरे यांनी दिली आहे.